नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, गणेशोत्सवाला आता अवघे काही दिवस उरले आहे. बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणारे जे पडदे वगैरे आहेत ते एकदम स्वस्तात कुठे मिळणार आहेत ते आपण बघणार आहोत. आणि लास्ट टाईम पण आपण यांचा ब्लॉग शूट केला होता आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. यांच्याकडे तुम्हाला खूप सारे व्हरायटीमध्ये ऑप्शन मिळणार, त्याचबरोबर तुम्हाला हवं तसं शिवून देखील मिळणार आहेत पडदे. चला तर मग जाऊया त्यांच्या शॉपमध्ये आणि यांचा ADDRESS मी व्हिडिओच्या पुढे देत आहे. तर चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया त्या शॉपमध्ये.
आता आपण आलो श्री चामुंडा ड्रेसवाला यांच्या शॉपमध्ये आणि इथे जर तुम्हाला कसं यायचं असेल तर समोर जर बघाल तर लालबाग पोलीस चौकी आहे, त्याच्या अगदी समोरच हे शॉप आहे. आणि इथे जर बघाल तर हा ऊसाचा रसवाला आहे इथे श्री चामुंडा ड्रेसवाला. त्याच्यासमोर हे सिक्स्टी सेवन नऊ नंबर बस स्टॉप आहे, त्याच्या अगदी मागेच हे तुम्हाला शॉप पाहायला मिळणार.
तर सर्वात आधी स्वागत आहे तुझं आपल्या चॅनलवरती. तुझं नाव काय?
माझं नाव सागर.
ओके, आणि आपल्या शॉपचं नाव काय?
आपल्या शॉपचं नाव आहे चामुंडा ड्रेसवाला.
ओके, आणि एक्झॅक्ट कुठे लोकेटेड आहे?
हे शॉपचं लोकेशन एक्झॅक्टली मस्त गावरान हॉटेल आहे, त्याच्या अपोजिट साईडला.
ओके, म्हणजे गणेश गल्लीच्या अगदी बाजूलाच आहे.
हो, बाजूलाच.
ओके, तर आता आपल्याकडे जे गणेशोत्सव आता आपला सुरू होणार आहे सण आपला, आणि किती रुपयापासून स्टार्टिंग आहे पडद्यांमध्ये?
आपल्याकडे सिलिंगसाठी पन्नास रुपयापासून ऐंशी रुपयापर्यंत कपडा सिलिंगसाठी आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके, हां,
त्याच्यात वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
ओके,
आणि या नवीन यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जर कस्टमरची जर हे असेल तर त्यामध्ये शंकरपाळी, झुंबर अशा वेगवेगळ्या टाईपमध्ये आपल्याकडे डिझाईन उपलब्ध झालेले आहेत.
रिक्वायरमेंट, ओके, हां. तर तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी आपण लास्ट दोन वर्ष पण आपण ब्लॉग शूट केला होता शॉपमध्ये आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि खूप सारे व्हरायटी एका शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत.
हो,
तर आता सर्वात आधी आपल्याला काय दाखवणार आहे तू?
सर्वात आधी आपल्याला सिलिंगच्या कपड्यापासून सुरुवात करूया.
ओके, चालेल. ओके, आता जो आपण कपडा बघतोय तो सिलिंगसाठी यूज होतो.
पूर्ण फुल फुल वॉशेबल कपडा आहे.
ओके, हां,
याचा पाच फुटाचा पन्ना आहे. यामध्ये आपल्याला पन्नास रुपये मीटरपासून ऐंशी रुपये मीटरपर्यंत जशी क्वालिटी आहे त्यावाईज त्याची प्राईस आहे.
ओके, हां, ओके. आणि याच्यात किती ऑप्शन आहेत आपल्याला?
याच्याकडे आपल्याकडे बारा डिझाईनमध्ये बारा ऑप्शन आहेत, बारा कलर आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आपल्याकडे उपलब्ध आहेत.
ओके, हां,
त्याच्यापेक्षा थोडा हेवी कॉस्ट असेल तरीसुद्धा आपल्याकडे वर्कमध्ये सिलिंगसाठी कपडा उपलब्ध आहे.
हां, ओके. हे जे तुम्ही बघत असाल त्यामध्ये तरी किती रुपये मीटर आहे?
हो, वेगवेगळ्या डिझाईन आहेत. दादा तसं बघायला गेलं तर याची स्टार्टिंग आहे दोनशे ऐंशीपासून साडेतीनशे रुपयेपर्यंत.
ओके, साडेतीनशे रुपयापर्यंत
जसा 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 क्वालिटीचा कपडा घेणार त्या क्वालिटीनुसार त्याची प्राईस उपलब्ध आहे.
प्राइस वाढत जाणार.
हो,
ओके, आणि ह्या साईडला आपण येऊया. हे जे आपण बॅकड्रॉपसाठी बघतोय.
या साईड या साईडला जे लावलेले आहेत ते रेग्युलर साईजमध्ये पाच बाय सहा, सात बाय सात, आठ बाय दहा परत या टाईपमध्ये बघायला गेलात बॅकग्राऊंड तर दहा बाय चार, आठ बाय चार.
हां, ओके, हां, हां, ओके.
यामध्ये वर्कवाला बघायला गेलात तर आठ बाय दहा, सात बाय सात यामध्ये डिझाईन आपल्याकडे उपलब्ध आहे.
हम्म. हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे.
त्याची प्राईस आपल्याकडे साडेसहाशे रुपयापासून जशी साईज आहे त्यानुसार त्याची प्राईस वाढत जाते.
हां, प्राइस वाढत जाणार. आणि दादा जर ह्याच्यात आपल्याला कस्टमाइज करून हवं असेल तर मिळून जाईल?
हो, कस्टमाइज करून हवं असेल तरी कस्टमरला आपण त्या साईजमध्ये कस्टमाइज करून देऊ. ज्या साईजनुसार असणार त्या साईजनुसार कॉस्ट होणार.
ओके, हां, कॉस्ट होणार. ओके. आणि ह्या हे जे पडदे आहेत आपल्याला जे एकदम नॅचरल टाईपमध्ये हवे असतील.
हे नॅचरल टाईप पडदे यासाठी आम्ही मार्केटमधले आणलेत, कारण सध्या आजकाल थोडा ट्रेंड चालू आहे की घरी ग- घरच्या गणपतीसाठी आपण काहीतरी सीनमध्ये असं बनवतो, कोकणातले सीन, त्यासाठी आम्ही हे उपलब्ध करून दिलंय.
हां, हो बरोबर.
आता केदारनाथचं जर तुम्ही घरी डेकोरेशन करणार असाल तर त्यासाठी हा कैलास पर्वत आम्ही सिनेरीमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे.
हां, ओके. हा जर तुम्ही बघू शकता. ओके, तर हा किती रुपयाला आहे?
आ, याची कॉस्ट आहे दादा चारशे रुपये मीटरपासून.
ओके,
जर तुम्ही पडद्यामध्ये तुम्हाला साईज पाहिजे त्या पडद्यामध्ये जसा पडदा घे- कापड घेणार त्यामध्ये त्याची कॉस्ट वाढत जाणार.
अच्छा. आणि ह्याच्यात जर कोणती वेगळी प्रिंट वगैरे हवी असेल तर
वेगळी प्रिंट पाहिजे असेल यामध्ये तर त्यामध्ये वॉटरफॉलची आहे.
ओके, जर हे बघू शकता.
हे बघा, वॉटरफॉलचा
ओके, जर जंगल थीम वगैरे कोण करत असेल तर बॅकड्रॉपला तुम्ही असंही लावू शकता, खूप छान वाटेल.
नेचर आहे. हो हो,
त्याचबरोबर या साईडला पण आहेत.
याच्यामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारमध्ये पण आहे. हे बघा, हा पण कैलास पर्वत आहे, थोडा डिझाईन चेंज आहे.
ते माउंटेनमध्ये, कैलास पर्वतमध्ये आहे. ओके, तिथे आपण घर वगैरे असं बघितलं त्या पॅटर्नमध्ये, इथे पूर्ण तुम्हाला माउंटेन्स वगैरे आहेत.
हे बघा, यामध्ये पण वॉटरफॉल आहे,
ओके, हे बघा. आणि कपडा पण वॉश पण करू शकता इझिली.
फुल डिजिटल प्रिंट आहे, फुल वॉशेबल कपडा आहे, काय प्रॉब्लेम नाही, किती पण यूज करू शकता.
ओके, आणि तुम्हाला यामध्ये ऑप्शन्स आहेत, यामध्ये तीन चार ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळून जातील. आणि दादा जे हे आपण बघतोय कमानीवरची आहे ह्यावाल्या.
याच्यामध्ये दादा पंचवीस रुपये फूटपासून आपल्याकडे एकशे वीस, एकशे ऐंशी अशामध्ये फूटमध्ये आपल्याकडे झालर मिळू शकते.
ओके, हम्म. ओके, दाखवू शकता आपल्याला एक?
त्यामध्ये पॅटर्नमध्ये फ्रिलवाली पण आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत.
ओके, जर तुम्ही वरती बघत असाल तर ते थ्रिलमध्ये आहेत आणि हे ऑप्शन तुम्हाला अजून याच्यामध्ये मिळून जातील.
हो,
ओके, प्लस तुम्ही हे जर वरती बघाल ना ते असे मल्टी कलरमध्ये लावलेले आहेत, सिंगल कलरमध्ये आहेत, हे अशा पद्धतीचे लावलेले आहेत. तर यांची काय प्राइस आहे दादा?
याची प्राइस पंचवीस रुपयापासून पुढे जशी तुम्ही घेणार, जी ज्या कपड्यामध्ये असणार त्यानुसार त्याची कॉस्ट वाढत जाणार, साईज प्रमाणे मिळून जाईल.
ओके, हां, कॉस्ट वाढणार आणि साईज प्रमाणे पण. ओके, तर जर तुम्ही इथे वर बघत असाल ना तर शंकरपाळी पॅटर्नमध्ये पण आहे इथे.
यामध्ये आपल्याकडे पाच कलरच्या पाच डिझाईन आहे.
ओके,
त्यामध्ये ऑरेंज आहे, पिंक आहे, डार्क पिंक आहे.
ओके, हां,
तसंच आपल्याला जर सिलिंगमध्ये डिझाईन पाहिजे असतील तर सिलिंगमध्येचा डिस्प्ले आपण इथे लावलेला आहे.
ओके, ते बघा ते डिस्प्ले असं त्यांनी लावलेलं आहे इथे. तर यांची काय प्राइस बोलले दादा?
तसेच याची पन्नास रुपये मीटरपासून ऐंशी रुपये मीटरपर्यंत कपडा चालू आहे.
ऐंशी रुपये मीटरपर्यंत आहे.
त्याचबरोबर बाप्पासाठी लागणारे रुमाल हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये उपलब्ध आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहे.
ओके, जेव्हा बाप्पा हां साईजमध्ये उपलब्ध आहे. ओके, जर बाप्पा जेव्हा आपण आणतो घरी तर बाप्पाला झाकण्यासाठी जे कपडे अंग डोक्यावरती जे घालतो त्यामध्ये ऑप्शन तुम्हाला मिळून जातील आणि व्हरायटी यामध्ये पण तुम्हाला मिळेल. ओके, ते बाप्पासाठी जर लागणारे जे फेटे आहेत त्यामध्ये पण आहेत. तर दादा एक दोन दाखवू शकता आपल्याला?
त्यामध्ये ॲज ए ॲडजस्टेबल फेटी आहे, साईज छोटी मोठी करू शकता. त्यामध्ये कलर व्हरायटी पण भरपूर आहे. हे बघा, आतमध्ये वेलक्रो आहे, साईज छोटी मोठी करू शकता.
ओके, वाव. हम्म. ओके, म्हणजे ॲडजस्टेबल आहे, तुम्हाला हवं तसं ॲड करू शकतात बाप्पावरती.
हो हो हो.
बघा, हे असे साईज आहेत, कलर पण आहेत, पॅटर्न आहेत. तर यांची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
याची स्टार्टिंग प्राईस आहे दादा साडेपाचशे रुपयेपासून.
साडेपाचशे रुपये. आणि जर समज आता मोठ्या मंडळासाठी जर हवं असेल आपल्याला तर
जशी साईज असणार तर तो मोठ्या मंडळासाठी पाहिजे तर ऑर्डर दिली तर बनवून देणार.
हां, तरी किती दिवस आधी ऑर्डर द्यावी लागेल?
त्याची तरी चार पाच दिवस अगोदर ऑर्डर द्यावी लागणार दादा.
अगोदर ऑर्डर द्यावी लागेल.
त्याची कॉस्ट जशी साईज असेल त्यानुसार, जो कपडा चॉईस करणार त्यानुसार त्याची कॉस्ट वाढणार.
त्यानुसार कॉस्ट वाढत जाणार. ओके ओके
वेल्वेट आहे, त्या वेल्वेटमध्ये सुद्धा मरून कलर आहे, गोल्डन कलर आहे, मोरपिसी कलर आहे, ऑरेंज कलर आहे.
ओके. जर आपण टेबलावरती जर ओके, जर टेबलावरती आपण घालतो ना
यामध्ये हा यामध्ये आपल्याकडे डिझाईनवाला पाहिजे डिझाईनवाला आहे, प्लेनवाला पाहिजे प्लेनवाला भेटेल.
प्लेन वाला मध्ये बघा, हा डिझाईन मध्ये आहे पॅटर्न. तरी हा किती रुपये मीटर आहे?
हा आपल्याकडे दादा अडीचशे रुपये मीटरपासून साडेतीनशे रुपये मीटरपर्यंत उपलब्ध आहे.
साडेतीनशे रुपये मीटर. आणि याच्यात कलर ऑप्शन्स मिळतील ना?
याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत, व्हरायटी आहेत.
ओके.
प्लेनमध्ये पाहिजे प्लेनमध्ये पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
प्लेनची काय प्राइस आहे? सेम आहे का?
प्लेनचं दादा दोनशे रुपये मीटरपासून आहे. हे बघा, एवढे कलर आहे.
प्लेन अशा कपड्यात आहेत. ओके, म्हणजे याची स्टार्टिंग दोनशे रुपयापासून आहे मीटर.
तसाच हा तसाच आपल्याकडे फॉईल प्रिंट पण कपडा आहे.
ओके
जर बॅकग्राऊंडला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, धोतीसाठी वापरायचा तरी वापरू शकता.
ओके.
सिल्क कपडा आहे, डिझाईन एक नंबर आहे,
हम्म, बघू शकता बॅकग्राऊंडला जर तुम्ही असे कोणते जर असं जर तुम्हाला बनवायचं असेल तर त्यातलं चॉईस करून पण आपण बनवू शकतो.
डिझाईन चॉईस करून मिळू शकते.
ओके.
तसंच आम्ही जे काय इथे बनवतो कस्टमरच्या ऑर्डरनुसार ते आमचा पाठीमागे शिलाई मशीन सर्व चालू आहे.
हां, हे बघा, त्या साईडला जर तुम्ही बघाल तर तुम्हाला जसं हवं त्या साईजमध्ये शिवून देणारे पण तिथेच आहे.
आणि जशी काय डिझाईन आहे ते आमचे अर्जुन मास्टर ती डिझाईन ग्राहकांपर्यंत पोहोचवतात, वेगवेगळ्या प्रकारमध्ये कस्टमाइज करून देतात.
ओके ओके. आणि दादा याबद्दल काय सांगशील, हे जे मागे बॅकड्रॉप आहे हा मोठा?
हा बॅकड्रॉप आहे दादा, हा साडेआठ बाय पाच फुटाचा आहे.
हा ओके.
हा हा याच्यामध्ये जरी बनवायचं असेल तरी याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे कलर आहे.
हा,
जशी साईज असणार तशी त्याची कॉस्ट असणार.
तरी त्याची काय कॉस्टिंग जाते?
याची कॉस्ट आहे अस्सी रुपये स्क्वेअर फूटने येणार.
ओके, ऐंशी रुपये स्क्वेअर फीट आहे.
जशी साईज असणार तशी छोटी मोठी प्राइस मध्ये उपलब्ध आहे.
ओके, त्यानुसार प्राइस वाढणार. मला हा एक कपडा आता जो आपल्याला दाखवला दादांनी, जो टेबलवरती आपण घालू शकतो, त्यामध्ये पण त्यांनी जी बॅकड्रॉपमध्ये डिझाईन बनवली आणि खूप सुंदर वाटते. ओम लावलेला आहे, परत ती कमान सुद्धा लावलेली आहे.
एक ऑर्डरचा उमेरा दिसा.
तर आपण यामध्ये अजून बघूया, दादा दाखवतो आपल्याला.
हा ये दे ये हा हे बघा, एक कस्टमरने ऑर्डर दिली होती, त्या ऑर्डरनुसार बनवण्यात आलाय साडेचार बाय सहा,
ओके, हे ऑर्डर प्रमाणे त्यांनी बनवून दिलेलं आहे. बघा, साडेचार बाय दहा सहा.
साडेचार बाय सहा.
ओके, साडेचार बाय सहा आणि वेल्वेटचा कपडावरती त्यांनी लावलेला.
त्याच्यामध्ये कोणी कोणचा दीड दिवसाचा गणपती असतो छोट्या मूर्तीसाठी, तर छोट्या मूर्तीसाठी पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा ओके, हा बघा,
याच्यामध्ये डिझाईन आहे, कलर आहेत वेगवेगळे.
हा कितीला?
हा दादा साडे तेराशे रुपये, तीन फूट बाय चार फूट.
साडे तेराशे रुपये. म्हणजे जशी तुम्ही साईज देणार तसे तुम्हाला प्राइस देणार.
जसा तुम्ही साईज देणार त्यानुसार त्याची कॉस्ट असणार.
ओके, म्हणजे तुम्हाला एक कॉस्ट नाही ते, म्हणजे जशी तुमची साईज असेल घराची त्यानुसार जसं पडदा बनवणार तशी प्राइस रेंज चेंज होत राहणार.
हे बघा, एक दुसरा डिझाईन आहे महलवाला,
वाव, हा बघा, हा एक मस्त बनवलेला आहे, वेल्वेट आहे. हो. मस्त आहे. जर तुम्हाला साईडला असे लट लटकवायला हुक पण दिलेले आहेत का कापडी त्यांनी. ओके, आणि हे पण ऑर्डरच आहे का दादा?
हे सुद्धा ऑर्डरचं आहे.
ओके, म्हणजे ते कस्टमर आले तिथे, त्यांनी त्यांना हवं तसं चॉईस केलं, त्यानुसार त्यांनी बनवून दिलेलं आहे. हा एक बघू शकतात.
बघा, ही एक डिझाईन आहे,
वाव, हो, पण खूप छान वाटतंय.
फुरफुरी डिझाईन.
ओके,
झालं काय? हा कमान पडदा.
त्यामध्ये हा एक आहे कमानी पडदा आहे.
हे कमानी पडदा आहे छोट्या साईज मध्ये.
ओके, वाव, छोटी साईज जर हवं असेल तर त्यामध्ये पण आहे.
ना ना
ओके, वाव, हा वेल्वेट आहे ना दादा?
हा वेल्वेट आहे, पाठीमागा सी बाय सी टिकली कपडा यूज केलाय.
वेल्वेट आहे. ओके, हे बघा, जसं आपण तिथे बघितलं, दादाने दाखवलं त्यामध्ये आहे. ओके,
साडा सोगडी हो क्या?
एक minute, one two three start.
सातशे रुपये
तर याची प्राइस काय दादा?
या याची प्राइस आहे सातशे रुपये.
सातशे रुपये.
हो,
तीन बाय चार.
ओके, तीन बाय चारचा आहे आणि प्राइस आहे सातशे रुपये. तुम्हाला हवं तसं तुम्ही कस्टमाइज साईज तुम्हाला मिळून जातील.
याच्यामध्ये साईज असेल.
तर अजून एक दादा व्हरायटी दाखवतो आपल्याला. वाव, ओके, काय म्हणतात दादा त्याला?
हे बघा, दोन टायवाला प- पडदा आहे. हे दोन टायवाला बॅकग्राऊंड आहे.
ओके, दोन टायवाला आहे बॅकग्राऊंडमध्ये. हे बघ, खाली अशी लेस लावलेली आहे, मस्त वाटतं. यामध्ये आपल्याला बनवून भेटतील अजून डिझाईन?
यामध्ये आपल्याला तुम्ही जर डिझाईन दाखवली त्यानुसार सुद्धा बनवून भेटेल.
ओके,
तुम्ही याच्यामध्ये कोणता चॉईस कलर करून कॉम्बिनेशन करून बनवायचं असेल तरी आपण बनवू शकतो.
तरी आपण ओके, हे बघा, त्यामध्ये प्लेन मध्ये पण आहे, तो पण दादा दाखवतो आपल्याला.
प्लेन वाला बताओ.
हे बघा, ऑरेंज पीच,
वाव, ऑरेंज कलर आहे आणि हा पीच कलर मध्ये आहे. बघा, मस्त वाटतंय. आपण ऑर्डर प्रमाणे बनवलेला आहे. जर खाली पण बघाल तर हे बघा, अशी प्रकारची लेस वगैरे लावलेली आहे.
पूर्ण शिलाई बिलाई, डबल शिलाई आहे,
ओके, हे बघा,
फुल वॉशेबल कपडा आहे,
म्हणजे तुम्ही आरामात नेक्स्ट इयर पण तुम्ही यूज करू शकता. आणि जर बघाल ना ह्या साईडला तर खूप सारे ऑप्शन आहेत पडद्यांमध्ये. तिथे बघितला, त्या साईडला बघितलं, म्हणजे तुम्ही नॉर्मल जरी कपडा इथून घेतलात ना तर त्याला तुम्ही वेगळ्या डिझाईनमध्ये पण करून देऊ शकता.
पूर्ण स्टॉकमध्ये
रेडीमेड पर्दे कलर हा
ओके, रेडीमेड पडदे आहेत.
पाच बाय सहा.
ओके, पाच बाय सहाचा आहे. हे बघा,
सहा रुपया.
वाव, ही अशी डिझाईन आहे त्यामध्ये. तर याच्यात किती ऑप्शन आहेत आपल्याला?
याच्याकडे आता आता आपल्याकडे सात आठ कलर मध्ये उपलब्ध आहे, वेगवेगळी डिझाईन आहे.
ओके, हे बघा, हे सर्व कलर ऑप्शन्स तुम्हाला याच्यात मिळून जाणार आहेत. ओके, ओके, जर आता तुम्ही हे बघत आहात तर ह्याला गेट म्हणतात. हे बघा, अशा पद्धतीचा आहे. हा किती फुटाचा आहे दादा?
पाच.
पाच बाय सात.
पाच फीटचा आहे. ओके, पाच बाय सहाचा आहे. हे बघा, अशा पद्धतीची डिझाईन आहे यावरती. ओके, आणि याच्यात किती आपल्याला डिझाईन्स आहेत तरी?
हे चार कलर आहे.
चार कलर है।
चार कलर आहेत आणि पॅटर्न पण तुम्हाला खूप सारे मिळून जातील.
ह्याच्यापेक्षा मोठी साईज पाहिजे तरी सात बाय सात आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके ओके, यामध्ये तुम्हाला साईज पण तुम्हाला बनवून मिळणार आहे त्या
बोर्ड बना देना।
हे मरून क्रीम.
जशी तुम्हाला हवं तसं. हे बघा, वाव, हा एक सुंदर वाटतो. ओके, जर मी तुम्हाला सांगितलं जसं तुम्ही कपडा चॉईस करणार ना तसं तुम्हाला डिझाईन बनवून देणार.
साढ़े आठ सौ रुपये,
ओके, कितीला हा? साडेआठशे रुपये.
साढ़े आठ सौ
ओके, साडेआठशे रुपयाला तुम्हाला हा मिळून जाईल.
बस हो गया।
तर मित्रांनो, जर तुम्ही बाहेर बघितलात ना तो शंकरपाळीमध्ये जो पॅटर्न दाखवला आपल्याला त्यामध्ये हा वेगळा कलर आहे.
सीढ़ा निकाल, लंबा पकड़,
हा बघा, हे बघा, जर तुम्ही मागून बघू शकता, हे बघा अशा पद्धतीचा आहे. तर हा किती फूट आहे दादा?
हा दादा तुम्हाला जी साईज असणार त्यामध्ये कस्टमाइज करून मिळणार.
कस्टमाइज करून द्या. फक्त हे असा हा कलर आहे जर तुम्ही बघू शकता ते बघा.
हो,
बस रुपया स्क्वायर
ऐंशी रुपये स्क्वेअर फीट, पंचवीस रुपये.
नहीं, पच्चीस रुपये।
ओके, पंचवीस रुपये स्क्वेअर फीट आहे यामध्ये. या साईडला जर बघाल तर इथे बाप्पासाठी लागणारे जे शॉल आहेत त्यासुद्धा इथे तयार केले जातात. हे बघा,
अभी तैयारी चालू है
मूर्तीची साईज काय असेल त्यानुसार आपल्याला बनवून देणार.
हा त्यानुसार बनवून देणार. हे ऑर्डरचे आहेत का दादा?
ऑर्डर से।
हे ऑर्डरचे आहे.
ऑर्डरचे आलेले आहेत जर तुम्ही बघू शकता तिथे. ओके, हे बघा, हे अशी बॉर्डरचे आहेत. वाव, हे बघा, जसं तो वरती बघितला त्यामध्ये हा वेगळा पॅटर्न आहे अजून. हा कितीला?
ऐंशी रुपये स्क्वायर फीट।
हा ऐंशी रुपये स्क्वेअर फूटने येणार.
ऐंशी रुपयाला स्क्वेअर फीटने येणार. हे बघा, जर बघाल तर तुम्ही डिझाईन.
बोला काका।
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण भेटू असाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.